झालेले अमोल विरकर पंचमन आकड्यावरती अमोल विरकर. किरण शिंबडेच्या कुस्तीला पंचमन अमोल विरकर. देवापूरचे सरपंच
नमस्ते.
उपस्थित झालेले देवापूरचे सरपंच
ए कुस्ती कर पटापटा चल.
तात्यासाहेब आवताडे देवापूरचे लोकप्रिय सरपंच इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
फास्ट कुस्ती कर वडून चल.
गणेश गोरा दरबारवाडीचा आणि खांडेकर शिवसिंग महालिंग खांडेकर. सरपंच साहेब तुम्ही आकड्यावरती या पावसात मैदान घेतलं, पावसात मैदान देवापूरला.
स्पीड.
तात्यासाहेब आवताडे हलगीवाले उठा की, उठा हलगीवाले. आणि दुहेरी पटला जोर मारलेला आहे गोरांना. खांडेकर बचवण्याचा प्रयत्न करतोय.
चले पटापटा चल पटापटा.
आडव्या हाताची पकड.
चल कचा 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 चल.
तात्यासाहेब आवताडे देवापूरचे सरपंच आलेले आहेत. अरुण विरकर, राघव विरकर यांना आकड्यावरती फिरवतात.
चले कचा कचा वड.
उद्याचे उगवते तारे ज्या इमारतीचा पाया भक्कम. या हलगीवाल्या लय करंट आलाय का, स्टीम पिऊन आले का काय करणार. तात्यासाहेब आवताडे देवापूरचे दमदार सरपंच, नम्रताशील व्यक्तिमत्व यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. किरण शेंबडे हात वरती करा. श्रीराम कुस्ती संकुलन महालिंग खांडेकर अण्णाचा पट्टा आणि वैभव ढेरे पिंपरीचा कणकेसरी कांताबा तरंगेंचा पट्टा.
वड पटापटा चल. वड कचा कचा.
ही कुस्ती देवापूरचे लोकप्रिय दमदार सरपंच तात्यासाहेब आवताडे यांच्या वतीनं पाच हजार रुपये इनामवरती लागलेले आहे. तात्यासाहेब आवताडे यांचा सन्मान होतोय मानाचा फेटा बांधून. फेटे बांधणारे आयोजक संयोजक पंच कमिटीच्या डोईवरती फेटे बांधा.
लाडकी बहीण योजना मान खटाव अध्यक्ष.
हाय बघ, मुंबई महापौर केसरी भारत माझ्या वाटतं बघ.
मुंबई महापौर केसरी भारत मध्येचा पट्टा ओंकार तांबे विजय झाला. निरावागतच पोरगा.